नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढतील या ठिकाणी कापसाचे बाजार भाव. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढतील या ठिकाणी कापसाचे बाजार भाव. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढतील या ठिकाणी कापसाचे बाजार भाव. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या ठिकाणी एकदा व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या ठिकाणी व्हिडिओला एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवाच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढतील या ठिकाणी कापसाचे बाजार भाव. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी कापसाची बाजारभाव पातळी व याचा या ठिकाणी फेब्रुवारी महिन्यात कापसाच्या भावावरती होणारा परिणाम आणि या परिणामामुळे अखेर फेब्रुवारी महिन्यात कापसाचे भाव वाढतील अथवा नाही, या प्रश्नाचं घेऊया सविस्तर उत्तर. बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय कापूस बाजाराचा विचार केला तर USDAचा एक नवीन अहवाल आलाय. याच्यामध्ये सांगण्यात आले की 2025 मध्ये आंतरराष्ट्रीय कापूस उत्पादनामध्ये वाढ दिसत आहे. आता याच्यामुळे झाले कसं की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव पुन्हा एकदा दबावात गेलाय. जो कापूस अगोदरच दबावात होता त्याच्यावर आणखीन दबाव आलाय आणि कापूस आता 67 सेंट्सच्या आसपास पोहोचलाय.
आंतरराष्ट्रीय बाजारातील कापसाच्या भावातील ही स्थिती देशातील कापसाच्या भावावर सुद्धा दबाव निर्माण करत आहे. पण एवढं खरं की देशातील कापसाचा बाजारभाव हा निच्चांकी स्तरावर आहे. यंदाच्या वर्षी देशातील कापूस उत्पादन कमी आहे, देशाकडे कापसाचा शिल्लक साठा देखील जास्त नाही. याच्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात भविष्यात 100% तफावत निर्माण होणार. ही तफावत कापसाच्या भावाला 100% तेजी प्रदान करणार. यामुळे कापसाचा बाजारभाव फेब्रुवारी महिन्यात आपल्याला 200 रुपयांनी वाढताना दिसेल आणि कापूस बाजारभाव पातळी 7000 ते 7400च्या दरम्यान दिसली तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. विक्रीचा विचार करत असाल तर एवढा सल्ला तुम्हाला देऊ इच्छितो की इथून तुम्हाला 1 ते 1.5 महिन्यापर्यंत कापूस बाजारभाव जिथल्या तिथं दिसणार आहे. 200ची तेजी आली तरी कापूस भाव हमी भावापेक्षा कमी असणार आहे. म्हणून येत्या 2 महिन्यात का तुम्हाला जर पैशाची आवश्यकता पडणार असेल तर तुम्ही आजच कापूस CCIला विक्री करून मोकळं व्हा, कारण कापसाच्या भावात पुढील 2 महिन्यात हमी भावाच्या वर जाण्याची काही शक्यता नाही. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्ही थांबू शकत असाल 3-4 महिने तर तुम्ही जर एप्रिल मेपर्यंत थांबले तर मला वाटते तुम्हाला 100% 8000चा भाव या ठिकाणी मिळू शकतो. मग भविष्यात आता देशातील बाजारात कापसाचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.